नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात तीस एकर जमिनीचा बोगस दस्त करून विक्री केल्याचा गंभीर आरोप, गुन्हा दाखल होणार का? दुय्यम निबंधक कार्यालयाचे दुर्लक्ष. जत तालुक्यातील एका गावात तब्बल तीस एकर शेती जमीन बोगस कागदपत्रांच्या आधारे विक्री करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस येण्याची शक्यता असून या प्रकरणामुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. लाखो रुपयांच्या किमतीची जमीन मूळ शेतकऱ्यांच्या माहिती व संमतीशिवाय विक्री करण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जात असून यामध्ये दस्त करणारे साक्षीदार तसेच संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या संगनमताची चर्चा रंगली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार संबंधित जमिनीचे बनावट मालकी हक्काचे दस्तऐवज तयार करून जमिनीचा व्यवहार करण्यात आला असून प्रत्यक्ष शेतकऱ्याला कोणतीही पूर्वकल्पना न देता करण्यात आलेली आहे. या व्यवहारात जमिनीची मूळ शासकीय किमतीपेक्षा अधिक रक्कम रोखीनं घेतल्याचंही समजतंय. मात्र या आर्थिक व्यवहाराकडे दुय्यम निबंधक कार्यालयानं डोळेझाक केल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातो आहे. या प्रकरणात बोगस दस्त करणारे व्यक्ती, खोटे साक्षीदार तसेच संबंधित व्यवहारात सहभागी असलेल्यांवर फौजदारी गुन्हा दाखल होणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तसेच हा दस्त रद्द होऊन मूळ शेतकऱ्याला त्याची जमीन परत मिळणार का, याबाबत शेतकरी वर्गामध्ये तीव्र चिंता व्यक्त केली जाते. दरम्यान जमिनीचे व्यवहार मोठ्या प्रमाणावर आर्थिक हितसंबंधांशी संबंधित असल्यानं दुय्यम निबंधक कार्यालयातील काही कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या संगनमतानं हा दस्त करण्यात आला की काय, याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. संबंधित प्रकरणाची चौकशी सुरू झाल्यास मोठ्या गैरव्यवहाराचे जाळे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणात प्रशासनाकडून तातडीनं चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी विविध संघटना व स्थानिक नागरिकांकडून केली जाते. जमीन व्यवहारात पारदर्शकता आणण्यासाठी कागदपत्रांची काटेकोर तपासणी व डिजिटल पडताळणी आवश्यक असल्याचं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे.